अहमदनगरचे सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक अल्ताफ शेख यांना राष्ट्रपती पोलीस पदक प्राप्त झाले.
ahmednagar येथील सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक अल्ताफ शेख यांना राष्ट्रपती भारत सरकार यांच्याकडून सराहनीय सेवा मेडल 26 जानेवारी 2022 रोजी जाहीर झालं होतं. तर राष्ट्रपती पोलीस पदक हे त्यांना 6 जून 2024 रोजी maharashtraचे राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते मुंबईतील राजभवन येथील दरबार हॉलमध्ये प्रदान करण्यात आलं. पोलीस अलंकरण समारोहाला अतिरिक्त मुख्य सचिव सुजाता सौनिक, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर आणि पोलीस अधिकारी, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी तसेच गौरवण्यात आलेल्या पोलीस अधिकाऱ्यांचं कुटुंबीय उपस्थित होते. तर अल्ताफ शेख यांना पोलीस दलात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल 368 बक्षिसं मिळाली आहे. त्यांनी ahmednagar जिल्ह्यातील कोतवाली, तोफखाना, कर्जत पोलीस ठाण्यासह स्थानिक गुन्हे शाखा, नागरी हक्क संरक्षण विभाग या ठिकाणी उत्कृष्ट सेवा बजावली आहे. तर आता त्यांना राष्ट्रपती पोलीस पदक प्राप्त झाल्याने त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. Bureau report, news today 24, ahmednagar.